नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता कधी येणार. तर मित्रांनो, तुम्हाला याचा पंधरावा हप्ता मिळाला असेल तर काही शेतकऱ्यांना मिळाला नाही, तर त्यांनी आपल्या जेही डॉक्युमेंट्स आहेत त्यांनी अपडेट केले पाहिजेत आणि ते तिथे सबमिट केले पाहिजेत. आणि तर मित्रांनो, सोळावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार अशी सर्वांना जे प्रश्न पडलेले होते त्याचं मी आज तुम्हाला इथे प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तुम्हाला कधी मिळणार, कशा प्रकारे मिळणार आणि ते ऑथेंटिक माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि स्क्रीनवर पाहू शकता की नव्याण्णव टक्के लोक आपला व्हिडिओ बघून जातात पण कोणी सबस्क्राईब करत नाही. तर मला समजत नाही की असे का करत नाहीत. ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलवर असते, खूप इम्पॉर्टंट माहिती, जसे की फॉर्म बीम तुम्हाला योजनेचे भरायचे असतील तर मी या व्हिडिओसुद्धा तुम्हाला घेऊन येत असतो. तुम्हाला अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ घेऊन येईल. आणि आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा तुम्हाला फेब्रुवारी ते मार्च दरम्यान मिळणार आहे. मी डायरेक्ट बोलून टाकतो की तुम्हाला फेब्रुवारी ते मार्च दरम्यान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही यासाठी इथे अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, याला लेट का बरं झालं, काही काही चॅनलच्या सोर्सेसनुसार आपल्याला समजलं होतं की हा डिसेंबर ते जानेवारीमध्ये मिळणार आहे, पण तो मिळणार नव्हता. काही काही फेक न्यूज तुम्हाला इथे पाहायला मिळत होत्या. पण यामध्ये काय आहे की जेही आपल्या पीएम किसान योजनेसाठी जेही शेतकरी जोडलेले नाहीत तर त्यांच्यासाठी कॅम्पेन एक राबवलं होतं आपल्या महा इंडियन गव्हर्नमेंट भारत सरकारतर्फे तुम्हाला इथे कॅम्पेन इथे राबवलं होतं. ते कॅम्पेन फक्त पंधरा जानेवारीपर्यंत चालू आहे आणि यामध्ये जेही शेतकऱ्यांना जोडलेलं नाही त्या गावामध्ये जाऊन त्या सर्व शेतकऱ्यांना जोडण्याचा या कॅम्पेनद्वारे उद्देश ठेवलेला आहे. तर मित्रांनो, हे कॅम्पेन संपल्यानंतर पंधरा जानेवारीला हे कॅम्पेन संपणार आहे आणि त्यानंतर पुढच्या तुम्हाला इथे पंधरा वीस दिवसात किंवा एक दोन महिन्यात तुम्हाला इथे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान तुम्हाला हा सोळावा हप्ता मिळणार आहे. तर यामुळे इथे तुम्हाला थोडा उशीर झालेला आहे या कॅम्पेनमुळे, तर याची तुम्ही काळजी घेऊ शकता. आणि जेही शेतकऱ्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असतील तर तुम्ही त्या केंद्राशी जा, केंद्र तिथे तुमच्या इथे काही असतील आणि ज्या शेतकऱ्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी असतील तर तुम्ही आहे की पी एम किसान गव्हर्नमेंट या डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तिथे अपलोड करू शकता किंवा तुमच्या जे आजूबाजूला जर सेंटर असेल तिथे जाऊन तुम्ही तिथे चौकशी करू शकता. आणि ज्याही शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेचा सोळावा हप्त्याचा साठी फॉर्म भरलेला नाही त्यांनी इथे भरून घ्या, त्यांनी आपले नाव सगळं इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे P M Kisan government dot D इनवर जाऊन. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जेही दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही जमीन घेतली असेल तर त्यावरती तो तुम्हाला कोणताही इथे पीएम किसान योजनेचा तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की दोन हजार एकोणीस नंतर जमीन घेतलेल्यांना इथे काही मिळणार नाही. त्याआधी जर तुमच्याकडे जमीन असतील तर त्यावरती तुम्हाला इथे जो हप्ता आहे तो मिळत राहील. तर मित्रांनो, असाच आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होता शेतकऱ्यांसाठी. तर असाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.